कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबळीकरण आणि स्वाभिमान योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजूर, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना दोन एकर बागायत किंवा चार एकर जिरायत जमीन शंभर टक्के अनुदान स्वरूपात खरेदी करून दिली जात असल्याची माहिती समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी दिली. जिल्हा समितीच्या मान्यतेने पारदर्शक पद्धतीने योजनेचा पात्र अर्जदारांना लाभ दिला जातो. दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन अनुसूचित जाती तथा नवबौद्ध प्रवर्गातील परित्यक्ता स्त्रिया, दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन अनुसूचित जाती तथा नवबौद्ध विधवा स्त्रिया, अनुसूचित जाती जमाती कायद्यांतर्गत जातीचे अत्याचारग्रस्त अशा घटकांना लाभार्थी निवडीत प्राधान्य दिले जाते. महसूल विभागाने गायरान व सिलिंगच्या जमिनीचे वाटप केलेल्या कुटुंबांना लाभ दिला जात नाही. या योजनेअंतर्गत जमिनीचे वाटप झाल्यानंतर संबंधित लाभधारकांनी स्वतः जमीन कसणे आवश्यक आवश्यक आहे. दुसरीकडे अन्य व्यक्तीस संस्थेस हस्तांतरण व विक्री करता येत नाही, तसेच लीजवर भाडेपट्ट्याने देखील देता येत नाही. दरम्यान अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना लाभ देण्यासाठी जिल्हा समाज कल्याण कार्यालयास जमीन खरेदी करावयाची आहे. जमीन कसण्यास अयोग्य, डोंगर उताराची, खडकाळ व नदीपात्राजवळच्या क्षारयुक्त व क्षारपड जमीन असू नये. जमीन सलग असावी. शेतजमीन विना बोजा व कुळ नसलेली असावी. जमीन कुठेही गहाण अथवा वादग्रस्त नसावी. जमीन विक्रीच्या अर्जावर शेतजमीन विक्री करणाऱ्या जमीन मालकाशिवाय संबंधितांच्या कुटुंबातील दोन व्यक्तीची जमीन विक्रीस संमतीबाबतचे ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक आहे. जे जमीन मालक जिरायत जमीन कमाल पाच लाख रुपये प्रति एकर आणि बागायत जमीन कमाल आठ लाख रुपये प्रति एकर प्रमाणे विक्री करण्यास तयार आहेत, त्यांनी जमिनीच्या सात बारा आणि आवश्यक कागदपत्रांसह सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय सोलापूर यांच्याशी संपर्क साधावा. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील पात्र लाभार्थ्यांनी कार्यालयाकडे शासनाच्या विहित नमुन्यातील अर्ज करावा, असे आवाहन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी केले आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी अनुसूचित जातीचा दारिद्र्य रेषेखालील असावा. लाभार्थी कुटुंब प्रमुखाचे वय साठ वर्षांपेक्षा जास्त असावे. कुटुंबातील साठ वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीला लाभ घेता येईल. लाभार्थी विक्रीसाठी जमीन उपलब्ध असलेल्या गावाचा रहिवासी असावा. ज्या गावात जमीन उपलब्ध आहे त्याच गावातील पात्र लाभार्थ्यांनी त्याच गावातील पात्र लाभार्थ्यांची प्रथम निवड करण्यात येईल आणि त्या गावातील लाभार्थी उपलब्ध नसल्यास लगतच्या गावातील लाभार्थ्यांची निवड चिठ्ठी टाकून करण्यात येईल.